शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
कुमठे येथील लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालयात जुन्या भांड्यांचं प्रदर्शन. कुमठे येथील लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालयात जुन्या भांड्यांचं प्रदर्शन. इतिहासाला साक्ष असते ती त्या काळातील किल्ले राजवाड्याची. त्यासोबतच नाणी व विविध धातूतील भांड्यांच्या जडणघडणीतून त्या काळातील कौशल्य दिसून येतात. इतिहासाचा अभ्यास करताना भांडी ही इतिहासाची भौतिक साधनं खूप उपयोगाची मानली जातात. तर इयत्ता सातवीच्या मराठीच्या पुस्तकात भांड्यांच्या दुनियेत हा धडा आहे. हाच इतिहास विद्यार्थ्यांना समजावा म्हणून शाळेचे उपक्रमशील शिक्षक श्री पी डी पाटील यांनी लोकनेते दिनकर आबा पाटील विद्यालयात भांड्यांच्या दुनियेत हे जुन्या भांड्यांचं प्रदर्शन भरवलं होतं. या प्रदर्शनात दगडी जाते, पाठा वरवंटा, खलबत्ता ही दगडी भांडी, तर मुसळ, रवी फण्याची पेटी यासारखी लाकडी भांडी, विविध प्रकारचे पानपुडे, तांबे, पितळ, स्टील या धातूंच्या विविध भांड्यांचा प्रदर्शनात समावेश होता. भांड्यांचा उपयोग, त्यांची वैशिष्ट्ये व भांडी वापरताना घ्यायची काळजी याची माहिती देण्यात आली. जुन्या काळातील धान्य मोजण्याची मापं व दुर्मिळ असलेली अशी मडक्यांची उतरण कंदील ही या प्रदर्शनातील विशेष बाब होती. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या घरातून ही भांडी गोळा केली. याबरोबरच दुर्मिळ नाण्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. नाण्यांच्या प्रदर्शनात एक आणा एक पैसापासून ब्रिटिशकालीन ते दहा रुपयेपर्यंतची सर्व नाणी व नोटा तसेच जवळजवळ सतरा देशातील नाणी व नोटा प्रदर्शनात मांडण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष श्री अविनाश काका पाटील व प्राध्यापक अण्णासाहेब बागल यांच्या हस्ते करण्यात आलं. या उपक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांचं मार्गदर्शन लाभलंय. S K news Marathi, Tasgaon, Sangli. तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy L E D आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: Mauli glass and decor, Sangli road, शेतकरी मार्केट समोर, तासगाव. पंच्याण्णव शून्य तीन एकोणऐंशी शून्य दोन शून्य नऊ. प्रोप्रायटर श्री अमित घुणेकर, सत्याऐंशी सहासष्ट शहाऐंशी एकोणऐंशी तेहतीस. श्री सचिन खंदारे पाटील, सत्याहत्तर चव्वेचाळीस ब्याण्णव अकरा सतरा.